छत्रपती संभाजीनगर मंत्रिमंडळ बैठकीत नांदेड शहरात सीसीटीव्हीचे जाळे उभारण्यासाठी शंभर कोटी रुपयाच्या निधीची घोषणा झाली होती मात्र चार महिने उलटूनही निधीची प्रतीक्षा आहे वाहतूक गुन्हेगारीवर पोलिसांची वाच यासाठी सीसीटीव्ही घोषित करावेत आणि शंभर कोटी रुपयाचा निधी तातडीने उपलब्ध करून द्यावा अशी मागणी माजी महापौर जयश्री पावडे यांनी केली आहे नांदेड शहराच्या आता सध्या जो आपण उपस्थित केलेला प्रश्न आहे सी सी टी व्हीच्या कॅमेऱ्याच्या संदर्भात आम्ही आमचे नेते चव्हाण साहेब यांच्या निर्देशानुसार आजची ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही आयोजित केली होती आणि त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की शंभर कोटीचा निधी नांदेडच्या सेफ सिटीच्या फेस फ्रूच्या अंतर्गत शासनाने म्हणजे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केला होता पण त्याला आता जवळपास पाच महिने होऊन गेले पण ते तशाच राहून गेला आणि त्याचा पाठपुरावा महापालिके होत आहे पण त्याला काही उत्तर मिळत नाहीये आणि सुरक्षेच्या दृष्टीनं हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे शांतता सुव्यवस्थेच्या हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे तर ही जाण माध्यमातून पोहोचावी ही आमच्या नेते अशोकरावजी चव्हाण साहेबांची आणि आमची सगळ्यांची इच्छा होती की ही खूप महत्त्वाची गरज आहे तर निदान अशा महत्त्वाच्या गरज गरजेला जाणून घेऊन सुद्धा आताच्या ह्या मंत्री महोदयांनी लवकरात लवकर त्याची काळजी घेऊन आम्हाला निधी द्यावा आणि नांदेड सेफ ठेवण्यासाठी मदत करावी जेणेकरून ना नागरिकांना ज्या सु कायदा आणि सुव्यवस्था राहिल्यानंतर ज्या सुविधा मिळतील त्या निश्चिंत घेता याव्यात एवढाच आमचा त्यातून उद्देश आहे आणि आपल्या मला अपेक्षा आहे की आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून हा संदेश मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचेल आणि ज्या ज्या घोषणा त्यांनी दिल्या ते केवळ हवेतच विरून न जाता त्यातलं लवकरात लवकर इम्प्लिमेंट होऊन तो निधी महापालिकेकडं वर्ग करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करते